दादा, याचं नाव काय आहे? बादल. मंडळी बघा, अं, बादल आलाय बघा नेरे अड्ड्यावरती. कुठ कुठ कुठलं आहे मंडळी? बघा, भालवरून बादल आहे बघा. अ, मंडळी बघा, उजव्या साईडवरून आज अ, पलाला पब्लिकमध्ये. आणि याच्या सोबत कोण होता आज? ओके. मंडळी बघा, याच्या सोबत अ, पिस्तूल होता आदईकरांचा. बघा, आज अ, गुलाल घेतलाय बघा मस्त की. मंडळी बघा, दोन महादेवाच्या नंदीने बघा गुलाल घेतलेत बघा. आता सध्या तुम्हाला दिसत असेल. आणि इकडे मंडळी बघा, तुम्ही पाहू शकतात, पिस्तूल पण आलाय आणि पिस्तूलनी पण मंडळी बघा गुलाल घेतलाय बघा. पिस्तूल मंडळी बघा, आदईकरांचा पिस्तूल बघा आज गुलालामध्ये आहे नेरे अड्ड्यावरती. मित्र परिवार सुद्धा इथे आहेत.